हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आज इथं मी माझ्या चांदीच्या पट्ट्या क्लीन कशी करते ते शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर अशा कुठल्या पण चांदीच्या वस्तू अशा क्लीन केल्या तर आज एकदम स्वच्छ निघतात आणि चमक पण येते. तर म्हणलं चला मी माझ्या चांदीच्या पट्ट्या कशा क्लीन करते ते शेअर करू. तर इथं मी पातेल्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि इथं कुठला पण एक चमचा निरमा घेतला तर चालतो. मी इथं पतंजलीचा एक चमचा निरमा घेतला आहे आणि पट्ट्या एकदम काळ्या अशा पडल्या होत्या, तर पॉलिश केल्यासारख्या निघतात. तर म्हणलं चला शेअर करू. हा व्हिडिओ मी आधीच करून ठेवला होता, पण म्हणलं आज पट्ट्या कशा क्लीन करते ते इथं शेअर करण्यासाठी आज अपलोड केला आहे. तर छान अशा इथं दोन तीन उकळ्या आल्या की एक दोन तीन मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं चमच्याने सगळं, तर लगेच चमक आल्यासारखे दिसते. आणि त्यानंतर आता इथं मी पातेल्या उतरून घेतला आहे गॅस बंद करून आणि गरम पट्ट्या आहेत तोपर्यंतच लगेच इथं मी एक पट्टी काढून घेतली आहे आणि एक पट्टी अशीच गरम पाण्यातच ठेवली होती आणि ही पट्टी आता मी इथं घासण्यासाठी घेतली आहे. तर अगोदर तर ही पट्टी छान अशीच घासून घेतली आहे. आपला जो खराब झालेला ब्रश असतो त्याने मी असं पट्टी इथं अगोदर तर घासून घेतली आहे. तर इथं कोण चांदीचे पैंजण म्हणतं आणि चैन पण म्हणतात, पण मी पट्ट्या म्हणत असते आणि अशा क्लीन करत असते मी दरवेळेस. म्हणलं आज ह्या वेळेस कशा क्लीन करते ते शेअर करू. तर दुसरं काही करायची गरज नाही बरं का. गरम पाण्यात थोडासा निरमा टाकला आणि कुठली पण चांदीची वस्तू टाकली तर छान अशी क्लीन होती आणि एकदम चमक पण आले होत्या पट्ट्यांना, पॉलिश केल्यासारखं असं छान दिसत होत्या. बिलकुल काळापणा सगळाच गेला होता त्याचा. तर आणखी थोडासा निरमा घा घेऊन आणखी थोडंसं घासलेलं आहे इथं मी. तर अशा पट्ट्या मी इथं क्लीन करून घेत असते दरवेळेस आणि आज पण इथं पट्ट्या क्लीन केल्या आहेत. फक्त आज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत की पट्ट्या कशा क्लीन केल्या आहेत. तर छान निघतात अशा पट्ट्या. आणि इथं अगोदर तर मी गरम पाण्यातच थोडंसं ठेवून इथं छान अशा घासून घेतलेल्या आहेत. दुसरी पण पट्टी आता अशीच घासून घेणार होते. ही स्वच्छ अशी थंड पाण्याने तिथं धुवून घेतलेली आहे. पूर्ण काळापणा त्याचा गेलेला होता आणि पॉलिश केल्यासारखी थोडीशी अशी चमक पण आली होती. मेन तर अशा काळापणा पूर्ण गेला होता सगळ्या पट्ट्यांचा, त्यामुळं. आणि दुसरी पण पट्टी मी तर अशीच घासून घेणार होते. थोडासा निरमा घेतला आणि पट्टी तर स्वच्छ अशी क्लीन करून घेतली आहे. आणि दोन्ही पण पट्ट्या बघा एकदम असे डिझाईन डिझाईनमध्ये पण बिलकुल असा काळापणा नाही, एकदम स्वच्छ अशा निघल्या होत्या. आणि घरच्या घरी पण अशा पट्ट्या क्लीन करता येतात, कुठल्या पण चांदीच्या वस्तू क्लीन करता येतात. तर मी माझ्या इथं आज पट्ट्या के क्लीन केल्या होत्या, तेच तुमच्यासोबत इथं शेअर केलेले आहेत. तर अशा सुकल्यानंतर पण बघा छान असं चमक दिसत होती पट्ट्यांना. नाही तर माझ्या पट्ट्या एकदम काळ्या एकदम पडल्या होत्या, असं डिझाईन पण ओळखा येत नव्हती, इतकं अशा काळ्या पडल्या होत्या. आणि आज मी पट्ट्या कशा क्लीन केल्या आहेत ते तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. आणि आजचा ब्लॉगचा छोटासा केलेला आहे पट्ट्या क्लीन करताना. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.